भाद भादा भादा, भादा भादा त्या गावात किती मतदान झालं असेल राजू पाटलांना किती मत पडली असतील एक पण नाही एक जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत त्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती मिरवणुका काय सगळ्या सन्नाटा लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता काय कसं झालं महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात बघितलं सन्नाटा पसरला बरेच लोक मला भेटले म्हणजे निकाल लागल्यावरती निवडणुकीचा निकाल लागल्यावरती त्या दिवशी निकाल लागला मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते आणि सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं सन्नाटा पसरला ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती का काय सगळं सन्नाटालो कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता की काय आहे हे कसं झालं असा कसा निर्णय आला माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी संघाशी संबंधित व्यक्ती होती त्यांच्याही मनामध्ये मना दिस मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही त्यांनी फार छान वाक्य बोलले ते मायासमोर मला म्हणाले इतना सन्नाटा क्यों है बाई कोई तो जीता होगा असेल की त्याच्यात ना जल्लोष होईल पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलंच योत काय काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही काही काही गोष्टींवरती तर विश्वासात बसू शकत नाही आम आमच्या इथे राजू पाटील बसलेत कुठे आहेत राजू कुठे इथे त्यांचं एक गाव आहे गाव पाटलांचंच गाव म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होत साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना चौदाशे लोकांचं गाव आहे या चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं ज्यावेळेला ते खासदार केला होते त्यावेळेला मतदान झालं सगळे कट त्या गावातलं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना किती मतं पडली असतील एक पण नाही आख्या गावात एक मत नाही पडत ही चौदाशे त्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटणार पडायची पड़ा त्या गावामध्ये एक मत नाही पडत म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं साडेपाच हजाराचं मतदान आहे साडेपाच हजाराचं त्याच्या भागात ना आत्ता तो विधानसभेला उभा होता त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला साडेपाच हजार मतदान झालं होतं आत्ता आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा अडीच हजार अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास निवडून आलेल्यांचा विश्वास नाही आहे पडलेल्यांचा काय घेऊन बसलो पण रोज रात्री बायकोला बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते सात वेळा आमदार झाले सात वेळा ही आठवी टर्म होती त्यांची सात वेळा जो माणूस आमदार केला सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने नि हो निवडून यायचे ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो अनेक लोक बोलतील राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते बोलत आहेत मी काय बोलतोय अख्खा महाराष्ट्र बोलतोय